नमस्कार मित्रांनो, आपण ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहात किंवा आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे आणि याच्यानंतर आपल्याला एम एड, एम पी एड किंवा बी एड करायचं आहे, पण यासाठी आपण सीईटीचा फॉर्म अजूनही भरलेला नाही, तर तुमच्यासाठी ही एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सीईटी साठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांची अधिकृत डेट जी आहे ती आता संपलेली होती. परत पुन्हा आपल्याला सीईटी सेलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला एक नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर ती संधी च्या तारखा काय आहेत नवीन अपडेटच्या, त्या तारखा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण पाहतोय Government of Maharashtra State Common Entrance Test Cell Maharashtra State Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने सीईटी दोन हजार सव्वीस extension to application form filling notice for M P Ed, M Ed and B P Ed General आणि Special Subject B Ed E L C C C E T examination academic year दोन हजार सव्वीस सत्तावीस याचं जी आहे ते लास्ट डेट जे होती आपल्याकडं ते संपलेली होती. त्याचं नवीन डेटचं एक्सटेन्शन जे आहे ते आपल्याला पाहतोय की पाच एक दोन हजार सव्वीस पासून याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालं होतं. ते आता डेट जे आहे ते चोवीस दोन दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत वाढवलेले आहे. याच्यामध्ये M A H, M P Ed C E T दोन हजार सव्वीस, M A H, M Ed C E T दोन हजार सव्वीस सोबतच बी एड जनरल आणि Special and B Ed E L C T C E T दोन हजार सव्वीस याच्या ज्या तारखा आहेत त्या चोवीस फेब्रुवारी पर्यंत वाढवून दिलेली आहे. अजूनही जे विद्यार्थी यासाठी पात्र आहेत आणि अजूनही त्यांनी सीईटीचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही, या विद्यार्थ्यांसाठी ही एक इम्पॉर्टंट अपडेट होती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही इम्पॉर्टंट अपडेट पाहिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ आपल्या पाच गरजू मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यालाही लेटेस्ट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. तुम्हाला रेग्युलर अपडेट हवे असतील तर आमच्या या युट्यूब व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक शेअर केलेली आहे, त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि पुढील अपडेट्स मिळवा. तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून ते तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट पर्यंत जी काय मधली प्रोसेस आहे, म्हणजे C E T registration, hall ticket, त्याच्यानंतर एक्झाम, सोबतच त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट, रिझल्ट आल्यानंतर तुमचं परत पुन्हा एकदा सीईटी सेलच्या माध्यमातून तुमचं ऍडमिशनसाठी रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर कॉलेज चॉईस फिलिंग, त्याच्यानंतर तुमचं पुढे जाऊन college selection, documentation, document verification, या सर्व गोष्टीची माहिती आपण वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुक इन्स्टा पेजच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी युट्यूब, फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो, सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.